nationalcrush म्हणून होत असलेली ही चर्चा अभिनेत्री गिरिजा ओकसाठी सुद्धा अनपेक्षित आणि सुखावणारी होती. तिने या सगळ्यावरती काय मत व्यक्त केलंय बघूयात.
की तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही त्या लोकांपैकी असाल जे अशा प्रकारचे व्हिडिओज एडिट करतात, फोटोज एडिट करतात आणि पोस्ट करतात, तर एकदा तुम्ही ह्याचा विचार करून बघा. जर तुम्ही पोस्ट करणाऱ्यांपैकी, एडिट करणाऱ्यांपैकी नसाल, पण तुम्ही हे फोटोज बघत असाल आणि त्यांना लाईक करत असाल, तर हे थोडंसं तुमच्यामुळे सुद्धा होत आहे याची जाणीव तुम्हाला आहे का? हे पडताळून बघा, अशी माझी विनंती आहे. या पलीकडे मला खूप मजा येते. अचानक खूप सगळीकडनं फोन्स येत आहेत, मेसेजेस येत आहेत आणि या निमित्ताने अनेक नवीन लोकांना माझ्या कामाबद्दल कळत आहे. या निमित्ताने जर माझे चित्रपट, माझी नाटकं अधिक बघितली गेली तर ह्यापेक्षा आनंदाची गोष्ट कुठलीच नाही. तर असंच प्रेम असू द्या, मीही असंच छान छान काम करत राहीन. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर जे काही चालू आहे ते खरं तर जरा भांबावून सोडणारं आहे. मला आनंदही खूप होतोय. खूप छान कॉमेंट्स, खूप सुंदर मेसेजेस येत आहेत, खूप भरभरून प्रेम मिळत आहे आणि याबद्दल मी आभारी आहे.
आणि याविषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, गिरिजाची प्रतिक्रिया समोर आहे आणि जो काही सोशल मीडियावरती चर्चांचा आणि काय म्हणूयात आपण तिच्यावरच्या कमेंट्सचा पाऊस पडलेला आहे, त्याचं खरं तर चित्र तिच्या चेहऱ्यावरती जो आनंद आणि जे भारावलेपण दिसतंय त्यातनं आपल्याला कळतंच आहे. कसं बघायचं या सगळ्याकडे? कारण एक मराठमोळी अभिनेत्री अर्थातच जी आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहे, ती एकाएकी nationalcrush झालेली आहे. अर्थातच तिला जो आनंद आहे तोच आनंद आपल्या सगळ्यांना सुद्धा.
अर्थात गुरु, आणि तो आनंद हा होणारच आहे, कारण आपण बघू शकतो तर खऱ्या अर्थानं girijaoak Godbole हे सगळ्यात मोठं नाव मराठीतलं आहे, एक मोठं करिअर ग्राफ मराठीतलं आहे. जी हिंदीत गेली तिने हिंदीत पण तिचं तसंच नाव लौकिक कमवलं, जी मालिकेत सुद्धा काम करत होती, हिंदी मालिका, त्याच्यानंतर अनेक नाटकं, स्टेज प्लेस पण तिने केले.